Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यंदा 75 वर्षाचे होत आहेत, त्यामुळे ते निवृत्ती घेणार का याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. त्यातच सरसंघचालक मोहन भागवत यांनी 75ची शाल जेव्हा अंगावर पडते तेव्हा याचा अर्थ थांबायचा असतो असे विधान एका कार्यक्रमात केले होते. त्यावर आता शिवसेना खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी निवृत्त होतात हे देशासाठी शुभ संकेत आहेत असा खोचक टोला संजय राऊतांनी लगावलाय. यमनमध्ये हत्या प्रकरणात दोषी ठरलेली परिचारिका नर्स निमिषा प्रिया हिला मृत्यूदंडाची शिक्षा तिथल्या न्यायालयाने सुनावली. ती मूळची केरळ राज्यातील पलक्कड जिल्ह्यातील रहिवासी आहे. तिला 16 जुलै रोजी मृत्यूदंड देण्यात येईल. ही शिक्षा रद्द व्हावी यासाठी भारत सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. पलक्कड जिल्ह्यातील कोलेनगोडे या गावची रहिवासी निमिषा हिला जुलै 2017 मध्ये एका व्यक्तीच्या हत्या प्रकरणात दोषी ठरवण्यात आले होते. ती व्यक्ती प्रियाची व्यावसायिक भागीदार होती. जगभरात बालविवाह एक मोठी समस्या ठरली आहे. अनेक देशांमध्ये बालविवाह रोखण्यासाठी कायदे तयार केले गेलेत, परंतु रशियत कायद्यानुसार सरकार चालवणाऱ्या तालिबानच्या अफगाणिस्तानमध्ये बालविवाहाचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या ठिकाणी 45 वर्षाच्या व्यक्तीने तिसरे लग्न केले आहे. त्याच्या वधूचे केवळ 6 वर्षाचे वय आहे. अमेरिकेतील अफगाण मीडिया याबाबत दिलेल्या वृत्तात म्हटलंय की तालिबान सरकार या बातमीनंतर घाबरले. त्यांनी मुलीच्या वडिलांना अटक केली. तसेच 45 वर्षीय पतीला त्याच्या पत्नीला घरी घेऊन जाण्यापासून रोखले. 6 वर्षांची मुलगी जेव्हा 9 वर्षांची होईल तेव्हा तिला त्याला घेऊन जाता येईल असे तालिबान सरकारने म्हटलंय. अफगाणिस्तानमधील हेलमंद राज्यातील या प्रकरणानंतर सोशल मीडियावर प्रचंड नाराजी व्यक्त केली जाते. राज्यातील 50 लाख नागरिकांसाठी महायुती सरकारने मोठी आनंद वार्ता आणली. राहत्या जागेच्या मालकीचा प्रश्न एका झटक्यात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोडवला. इतक्या दिवसांपासून तुकडेबंदी कायद्याविषयीचे गुळपीठ सुरू होते. अडचणीचा ठरणारा कायदा लवकरच रद्द बातल ठरेल. शेतकरीच नाही तर महापालिका, पालिका हद्दीनजीक राहणाऱ्या नागरिकांना मोठा दिलासा महायुती सरकारने दिलाय. तुकडेबंदी कायदा तुर्तास शिथिल करण्यात आला, लवकरच तो रद्द होईल. विशेष म्हणजे या कायद्यान्वये सध्या 1 जानेवारी 2025 रोजीपर्यंत झालेल्या व्यवहाराचे नियमितीकरण करण्यात आले. या वर्षात बावनकुळे यांनी राज्यातील शेतकरी आणि नागरिकांना आनंद वार्ता देण्याचा धडाकाच लावलाय.
महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या वेगवान घडामोडी सुरू आहेत. या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर एक मोठी बातमी समोर येते. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल 9 जुलै रोजी दिल्ली दौरा केल्याची माहिती सूत्रांनी दिली. या दौऱ्यात त्यांनी भाजपच्या काही बड्या केंद्रीय नेत्यांची भेट घेतल्याची माहिती समोर येते, ज्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबईत अधिवेशन सुरू असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुपचूप दिल्ली गाठली. दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या बड्या नेत्यांची भेटीगाठी घेतल्याची माहिती समोर आली आहे. या भेटीगाठींमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. दिल्लीवारी आणि केंद्रीय नेत्यांच्या भेटीमागचं कारण गुलदस्त्यात आहे. शिंदेंनी अचानक केलेल्या या दिल्ली वारीमुळे नेत्यांच्या भुवया उंचावल्या असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान नियोजित असलेल्या कार्यक्रमांमध्ये एकनाथ शिंदे यांनी मंत्री उदय सामंत यांना आणि इतर नेत्यांना पाठवल्याची माहिती आहे. तर या दौऱ्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. या मागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. सध्या महाराष्ट्रात मराठी आणि हिंदी भाषेवरून वाद सुरू आहे. त्यातच महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात सध्या भाषिक वादाचे पडसाद उमटत आहेत. त्यातच मिरजेतून एक अत्यंत प्रेरणादायी आणि सकारात्मक बातमी समोर आली आहे. मिरजेच्या महाराणा प्रताप चौकात एक पंजाबी तरुण अक्षरशः मराठीच्या स्वाभिमानासाठी रस्त्यावर उतरलाय. त्याच्या या कृतीने अनेकांना थक्क केले. दलजीत सिंग रामगडिया असं या तरुणाचं नाव आहे. मुंबई आणि महाराष्ट्राकडे स्वतःचं असं काय आहे? मुंबई आणि महाराष्ट्र तर इतरांच्या भाकरीवर जगतोय. मुंबईत महाराष्ट्राचे स्वतःचे उद्योगधंदे नाहीत, खाणी नाहीत, इतर राज्यातल्या उद्योजकांवर महाराष्ट्र चालतो, अशी वक्तव्य करणाऱ्या खासदार निशिकांत दुबे यांचा मुंबईत स्वतःच्या मालकीचा फ्लॅट आहे. झुलेला अपार्टमेंट नावाच्या इमारतीत त्यांचा फ्लॅट आहे. 2009 साली राजकारणात येण्यापूर्वी खासदार निशिकांत दुबे हे मुंबई मधल्याच एका बड्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये डायरेक्टर पदावरती कार्यरत होते. महाराष्ट्रात सध्या महापालिका निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. या पार्श्वभूमीवर युती आघाडी याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. त्यातच काही दिवसांपूर्वी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने सध्या राजकारणात विविध चर्चा रंगू लागल्यात. त्यातच आता महापालिका निवडणुकीत मनसे आणि ठाकरे गट एकत्र लढणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.